आजकाल काय आहे ना, आपल्या स्वयंपाकघरामध्ये खंडीभर मसाले असतात, इतके मसाले पण निघालेले आहेत ना, आणि मग आपलं कन्फ्युजन होतं की कुठला मसाला कशासाठी वापरायचा. मग कुठे आईलाच फोन कर, कुठे सासूबाईंना फोन कर, कुठे बहिणीला फोन कर, कुठे मला कमेंटमध्ये विचार की ताई अगं कुठले मसाले कशासाठी वापरायचे हे आम्हाला कळतच नाही, कन्फ्युजन होतं. तेच कन्फ्युजन तुमचं दूर होणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण वेगवेगळ्या मसाल्यांवर चर्चा करणार आहोत. रेसिपी बघायची नाही तर वेगवेगळ्या मसाल्यांवर चर्चा करतोय. जसं की बऱ्याच जणांना कळत नाही की कुठला मसाला कशासाठी वापरायचा. माझ्या मते म्हणाल ना तर हे पारंपरिक मसाले जे आहेत ना ते त्या त्या भागामध्ये जे तिथले पदार्थ ज्या पद्धतीचे असतात, ज्या प्रकारचे असतात, मग झणझणीत, तिखट, गोडसर, त्या प्रकारे तिथले मसाल्याची रचना केलेली आहे. मग तुम्ही जर सोलापुरी भागातला एखादा पदार्थ करताय आणि त्यासाठी जर गोडा मसाला घातला तर त्या पदार्थाला चवच येणार नाही. किंवा तुम्ही मराठवाड्यामध्ये गेलाय आणि तिथं काहीतरी दुसराच कुठला तरी मसाला घातला तर त्याला चव येणार नाही. म्हणून आपल्याला हे माहिती असलं पाहिजे की कोणते मसाले कुठल्या पदार्थासाठी वापरावे. तर आज आपण जेवढे शक्य होतील तेवढे मसाले कव्हर करणार आहोत. तर मसाल्याचा पहिला प्रकार गोडा मसाला किंवा याला काळा मसाला असंही म्हणतात. हा मसाला पुणेरी भागामध्ये जास्त वापरला जातो. या मसाल्याला अशी खूप झणझणीत, जळजळीत किंवा तिखट चव नसते, खूप माइल्ड चवीचा हा मसाला असतो. तर या मसाल्यामध्ये प्रामुख्याने धने, सुकं खोबरं, तीळ आणि जिरे जास्त वापरले जातात आणि बाकीचे जे तिखट जळजळीत खडे मसाले असतात ना ते खूप कमी प्रमाणामध्ये किंवा नाहीच वापरत. फक्त काही जे असे थोडेसे माइल्ड चवीचे मसाले असतात ते याच्यामध्ये वापरले जातात. याच्यामध्ये बरेच व्हेरिएशन्स आहेत, प्रत्येकजण आपापल्या आवडीप्रमाणे तयार करतो. काही जण याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या वापरतात तर काही जण नाही वापरत, पण जरी वापरायच्या असतील त्या अगदी थोड्याशा वापरल्या जातात. जसं की जर सगळे मसाले साधारण एक अर्धा पाऊण किलो भरले ना तर त्यासाठी शंभर ते दीडशे ग्रॅम सुकी मिरची वापरली जाते. फार तिखट मसाला नसतो. आता हा मसाला वापरायचा कसा, तर ब्राह्मणी पद्धतीच्या भाज्या असतात ना, ज्या कमी तिखट असतात किंवा अशा छान चटपटीत आंबटगोड चवीच्या असतात, त्या भाज्यांमध्ये किंवा त्या पदार्थांमध्ये गोडा मसाला वापरला जातो. उदाहरण द्यायचं म्हणलं तर तोंडली भातामध्ये तुम्ही वापरू शकता, मसाले भातामध्ये सुद्धा वापरू शकता, जरी तुम्ही त्याच्यामध्ये कांदा वापरला आहे तरीसुद्धा. जर असा चिंचगुळ असेल आणि त्या मसाल्यांचा एक असा छान चव असेल ना तर भाजीला चव छान येते. आणि हो, तुम्हाला जर सात्विक पदार्थ करायचे असतील, सात्विक भाज्या करायच्या असतील ज्याच्यामध्ये आपण कांदा लसणाचा वापर करत नाही, तर त्या पद्धतीच्या भाज्यांना सुद्धा हा मसाला खूप चांगला लागतो. फक्त त्याच्यामध्ये थोडासा चिंचेचा कोळ आणि गुळाचा वापर जरूर करावा. आता मसाल्याचा दुसरा प्रकार कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, जो जगप्रसिद्ध आहे, याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. तर हा मसाला कोल्हापूर, सांगली, इस्लामपूर अशा भागांमध्ये केला जातो. त्या भागांमध्ये सुद्धा थोडाफार फरकाने केला जातो, अगदी सगळ्यांमध्ये अगदी सेमच प्रमाण घेतलं जातं असं नाही, प्रत्येकाच्या आवडीनुसार हा मसाल्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त केलं जातं.
तर या मसाल्यामध्ये आपल्याला मिरची खूप जास्त प्रमाणामध्ये घ्यावी लागते. जसं की आपण बघितलं गोडा मसाल्यात अगदी शंभर ते दीडशे ग्रॅम मिरची लागेल, पण इथं तुम्हाला घ्यायचं आहे तर एक किलो जर मिरची असेल ना तर त्याच्यासाठी स्पायसेससुद्धा अगदी भरपूर प्रमाणामध्ये वापरले जातात. समजा एक किलो मिरची असेल ना तर पंधरा ते वीस ग्रॅम प्रत्येक खडे मसाले घेतले जातात. त्यामध्ये सुद्धा धने, तीळ, सुकं खोबरं हे खूप जास्त प्रमाणामध्ये घेतलं जातं. त्याचं प्रमाण तुम्हाला जर बघायचं असेल तर आपला ऑलरेडी व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता, किंवा सरिताज किचनवर कांदा लसूण मसाला उपलब्ध आहे, तुम्ही तिथून परचेससुद्धा करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर कांदा लसूण मसाला ना बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की कोल्हापुरी पदार्थ म्हणजे एकदम तिखट आणि झणझणीत असतात, तर तसं नाही आहे. कोल्हापुरी पदार्थ हे खूप चवीला चांगले असतात, फक्त मसालेदार असतात असं म्हटलं तरी चालेल, पण खूप जास्त तिखट नसतात. आणि याला कांदा लसूण मसाला म्हणण्याचं कारण म्हणजे यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कांद्याचा वापर होतो. जर तुम्ही एक किलो मिरची घेतली आहे, त्याच्यामध्ये सगळे वीस वीस ग्रॅम खडे मसाले घातले, धने, खोबरं वगैरे सगळं घालून जी पावडर तयार होते ना, जी पावडर तयार झालेली असते तर त्याच्या दुप्पट कांदा कापून तो शिजवला जातो आणि मग तो कांदा वापरला जातो. म्हणजे याच्यात भरपूर प्रमाणात कांद्याचा वापर होतो, ज्याने भाजी छान मिळून येते आणि मसाल्यांचा जळजळीतपणा असतो ना तो कांदा बॅलन्स करतो. यासोबत याच्यामध्ये कच्चा लसूण, आलं आणि कोथिंबीरसुद्धा वापरलं जातं आणि हे सगळं वापरूनसुद्धा हा मसाला खराब होत नाही, जवळपास वर्षभर आरामात टिकतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की हे मसाले असं कच्चं वापरलं तर खराब होईल, पण असं नाही आहे. तर हा झाला कांदा मस लसूण मसाला, जो जगप्रसिद्ध आहे, कारण असा खूप झणझणीत असं मी म्हणणार नाही, तिखट म्हणणार नाही, पण चवीला खूप छान असतो, कारण कांदा वाटून घातल्यामुळं त्या भाजीला छान दाटसरपणा येतो, चवसुद्धा चांगली लागते आणि मसाल्यांचं प्रमाणसुद्धा बॅलन्स असतं, त्यामुळं बरेच जण अगदी आवडीने कांदा लसूण मसाला खातात. आता कांदा लसूण मसाला कोणत्या भाज्यांना किंवा पदार्थांना वापरायचा, तर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये असाल आणि तुम्हाला कोल्हापुरी पदार्थ करायचे आहेत किंवा सोलापुरी भागातले पदार्थ जरी करायचे असतील ना, त्यालासुद्धा तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. तुम्हाला मिसळ वगैरे करायची असेल ना तरीसुद्धा हा कांदा लसूण मसाला चालेल, फक्त पुणेरी मिसळ करायची तर वापरू नका. आणि जर तुम्ही पावभाजी करताय किंवा अशी कुठलीही नॉर्थ इंडियन भाजी करताय, पनीर वगैरे करताय, तर त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा गोडा मसालासुद्धा चालत नाही. आता मसाल्याचा तिसरा आणि चौथा प्रकार मी एकत्रच घेतेय, याचं कारण म्हणजे मसाल्याचा तिसरा प्रकार आहे सोलापुरी काळं तिखट, ज्याला घाटी मसाला असंही म्हटलं जातं, आणि दुसरा प्रकार आहे मराठवाड्याचा येसूर मसाला. तसं आपण बघायला गेलं ना तर सोलापूरला लागूनच हळूहळू मराठवाड्याची सुरुवात होते, त्यामुळं दोन्ही भागांमध्ये बऱ्यापैकी हवामान सेम आहे, त्यामुळं मसाल्यांचं प्रमाणसुद्धा सेम घेतलं जातं. फक्त सोलापूर भागात त्याला काळं तिखट म्हणतात, म्हणजे आम्ही मी सोलापूरच्या भागातली आहे त्यामुळं आम्ही त्याला काळं तिखट म्हणतो लहानपणापासून, आणि मराठवाड्यामध्ये त्याला येसूर मसाला असं म्हटलं जातं. बऱ्यापैकी याच्यामध्ये जे प्रमाण घेतलं जातं ना ते कांदा लसूण मसाल्यासारखंच असतं, पण याला कांदा लसूण मसाला म्हणत नाही. याचं कारण म्हणजे कोल्हापुरी भागामध्ये जो मसाला करतात त्याच्यात खूप जास्त कांद्याचा वापर होतो. पण सोलापूर भागामध्ये जर तुम्हाला एक किलो मिरची असेल तर स्पायसेससुद्धा कोल्हापूर कांदा लसूण मसाल्यापेक्षा थोडेसे जास्तच वापरले जातात. म्हणजे जर कोल्हापुरात दहा ते पंधरा ग्रॅम वापरतात तर तुम्ही सोलापुरात याल ना तर वीस ते पंचवीस ग्रॅम खडे मसाल्यांचा वापर होतो. यामध्ये सुद्धा अगदी तेच मसाले पडतात जे कोल्हापुरी कांदा लसूण मधा मसाल्यामध्ये असतात, फक्त याच्यामध्ये कांद्याचा वापर कमी होतो. जर कोल्हापुरी मसाला असेल ना तर एक किलो मिरचीला जवळपास दीड किलो कांदा घेतला जातो, तो शिजवून किंवा वाळवून वापरला जातो. पण जर सोलापूरमध्ये तुम्ही याल तर एक किलो मिरचीला अर्धा ते पाऊण किलोच कांदा घातला जातो. पण आजकाल सगळेजण बदल करून वापरतात आणि या मसाल्यामध्ये कच्चा लसूणसुद्धा वापरला जातो. शिवाय कोल्हापुरी मसाल्यासारखं याच्यामध्ये आलं आणि कच्च्या कोथिंबीरीचा वापर होत नाही. तर येसूर मसाला म्हणाल म्हणजे मराठवाड्यातला हा मसाला सिमिलरली सोलापुरी काळ्या तिखटाप्रमाणेच असतो, पण अजून जास्त झणझणीत होतो. को सोलापूरमध्ये याल ना तर मिक्स मिरची वापरतात, बेडगी आणि तिखट अशी मिक्स, किंवा आपल्याला जसा रंग हवा त्याप्रमाणे. पण मराठवाड्यात जाल ना तर बऱ्यापैकी तिखट मिरचीचाच वापर होतो आणि स्पायसेसचं प्रमाण म्हणजे खडा मसाल्यांचं प्रमाणसुद्धा त्या मानाने जास्त असतं. त्यामुळं सोलापुरी काळ्या तिखटापेक्षा मराठवाड्यातला जो येसूर मसाला असतो ना तो जास्त झणझणीत असतो. हे सुद्धा दोन्ही मसाले वर्षभर आरामात टिकतात. हे मसाले जर तुम्हाला वापरायचे आहेत तर सोलापूर किंवा मराठवाडा भागामधल्या ज्या रेसिपीज आहेत ना त्यासाठी तुम्ही वापरू शकता. जसं की कुठलीही गावरान भाजी करायची आहे, वांगं, बटाटा किंवा आणि या मसाल्याला जास्त वाटणसुद्धा लागत नाही, तर त्या पद्धतीच्या पदार्थांना तुम्ही येसूर मसाला किंवा सोलापुरी काळा तिखट वापरू शकता. आता मसाल्यातला पाचवा प्रकार, विदर्भाचा काळा मसाला. तर हा मसाला विदर्भ, नागपूर या भागांमध्ये जास्त करून केला जातो. आपण गोडा मसाला बघितला की नाही, गोडा मसाल्यामध्ये मिरचीचं प्रमाण साधारण मी म्हटलं शंभर ते दीडशे ग्राम असतं आणि सगळे स्पायसेस अगदी थोडे थोडे साधारण एक दहा ग्राम वगैरे घेतले जातात. पण तुम्ही जर विदर्भातला गोडा मसाला सॉरी विदर्भातला जर काळा मसाला बघाल ना तर त्याच्यामध्ये मिरचीचं प्रमाण फार नसतं. म्हणजे कांदा लसूण मसाल्याप्रमाणे अगदी एक किलो मिरची घेतली जात नाही. समजा जर अर्धा किलो मिरची असेल किंवा तीनशे ते चारशे ग्रॅम मिरची घेतली जाते, तेवढी मिरची असेल ना तर जवळपास वीस ते पंचवीस ग्रॅम खडे मसाले वापरले जातात. म्हणजे हा जो काळा मसाला आहे तो गोडा मसाल्याप्रमाणेच असतो, फक्त त्याच्यामध्ये मसाल्यांचं प्रमाण हे खूप जास्त असतं. जसं की काळी मिरी खूप जास्त प्रमाणात वापरली जाते, सगळे असे तिखट स्पायसेस सगळे स्पायसेस वापरले जातात, धने, परत खुरसणी वापरली जाते, तीळ वापरले जातात, जिरे वापरले जातात आणि जे बाकीचे तिखट स्पायसेस असतात ते नाही म्हटलं तरी अर्ध्या किलो मिरचीला पंचवीस पंचवीस ग्रॅम वापरले जातात. त्यामुळे हा जो मसाला आहे तो जवळपास सोलापुरी काळा तिखटापेक्षा किंवा येसूरपेक्षाही जास्त तिखट लागतो आणि असं वाटायला वाटतो की एकदम काळा कुळकुळीत आहे, माइल्ड असेल, पण खूप तिखट असतो. आणि हा मसाला आहे याच्यामध्ये जराही कांदा लसूण कुठेही वापरला जात नाही किंवा आलं कोथिंबीर वापरला जात नाही. हा मसाला एकदा करून ठेवला ना तर दीड दोन वर्ष आरामात टिकतो, कारण याच्यामध्ये आपण कुठलाही ओला पदार्थ किंवा ओले जिन्नस वापरलेले नाही आहेत. हे मसाले असे थोडेसे तेलावर परतून मग बारीक केले जातात.
तर विदर्भाचा काळा मसाला हा रंगाने एकदम काळा कुळकुळीत असतो म्हणून त्याला काळा मसाला नाव आहे. हा मसाला तुम्ही सावजी पदार्थांसाठी वापरू शकता. मग व्हेज नॉनव्हेज असेल किंवा नागपुरी पद्धतीचे जे पदार्थ असतात ना त्याच्यासाठी वापरू शकता. आता मसाल्यांचा सहावा प्रकार खानदेशी गरम मसाला. तर खानदेशी गरम मसाला आणि आपला जो पंजाबी गरम मसाला असतो ना, हे बऱ्यापैकी सेम असतात, पण चवीमध्ये खूप फरक असतो. याचं कारण सांगते. जो आपला खानदेशी गरम मसाला असतो त्याच्यामध्ये तिखट मिरच्या वापरल्या जातात. जसं की समजा आपण साधा गरम मसाला करतोय, पंजाबी मसाला, तर त्याच्यामध्ये समजा तुम्ही सगळे स्पायसेस अगदी बॅलन्स घेतले, तुम्ही रेसिपी बघू शकता, तर त्याच्यात मिरची अगदी नावाला फक्त रंग यावा म्हणून बेडगी मिरची बिया काढून वापरली जाते. ऑथेंटिक मसाल्यात मिरची वापरलीच जात नाही. हा झाला गरम मसाला. पण खानदेशी मसाल्याबरोबर त्याला कंपेअर करायचं म्हटलं तर खानदेशी मसाल्यामध्ये एकदम अशी झणझणीत तिखट मिरची वापरली जाते. मग लवंगीसुद्धा असते किंवा तिकडं कुठला प्रकार असेल मिरचीचा तो वापरला जातो. अर्धा किलो मिरची असते आणि त्यानंतर बाकीचे गरम मसाल्यामध्ये जे खडे मसाले वापरले जातात तेच वापरले जातात. फक्त या खानदेशी गरम मसाल्यामध्ये खसखस असेल, तीळ असेल, याचा वापर केला जातो. धनेसुद्धा जास्त प्रमाणामध्ये वापरले जातात. तेच तुम्ही जर गरम मसाल्यामध्ये बघाल ना तर खसखस आणि तीळ आपल्याला बघायला मिळत नाही आणि धनेसुद्धा अगदी नावाला वापरले जातात. तर हा झाला खानदेशी गरम मसाला आणि पंजाबी गरम मसाला मसाल्यामधला फरक. आणि दुसरा फरक म्हणजे जे साधा पंजाबी गरम मसाला असतो की नाही, जो बाजारात मिळतो तो कोरडा भाजला जातो. म्हणजे आपण फक्त पा पॅनमध्ये ड्राय रोस्ट करायचं, गार झालं की मिक्सरवर दळायचं. पण जर तुम्ही खानदेशी मसाला बघाल तर तो सगळे जिन्नस आहेत ओळी ओळीने थोड्याशा तेलामध्ये भाजून आणले जातात आणि मग कुटले जातात. खानदेशी गरम मसाला तुम्हाला कळलं की तिखट मिरची असते, स्पायसेससुद्धा अगदी गरम मसाल्याप्रमाणे खूप जास्त असतात, तो सुद्धा खूप जास्त तिखट असतो. आणि हा जो गरम मसाला आहे तो खानदेशी पदार्थ, मग खानदेशी खिचडी करताय किंवा खानदेशी वांग्याची भाजी करताय, कुठलीही भाजी करताय त्यासाठी वापरू शकता. तसं तर तुम्हाला अगदीच लागलं ना तर गावरान पद्धतीच्या भाज्या असतात ना, ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केल्या जातात, त्या भाज्यांना सुद्धा हा मसाला थोडासा वापरू शकता. आता मसाल्यांचा सातवा आणि आठवा प्रकार आपण एकत्रच बघतोय, तो म्हणजे रस्सम पावडर किंवा रस्समचा मसाला किंवा सांबार मसाला. याच्याही मला कमेंट्स आल्या होत्या. तर सांबार मसाला आहे ना, हा असा काही खूप असं तिखट वगैरे नसतो. याच्यामध्ये बेडगी मिरचीसुद्धा वापरली जात नाही, साधी मिरची वापरली जाते किंवा मिक्स मिरची वापरली जाते. पारंपरिक पद्धतीने साधीच मिरची वापरली जाते, शक्यतो शंकेश्वरी किंवा पांडी मिरचीसारखी दिसणारी मिरची तिकडं असते. मला खरं तर त्याचं नाव माहिती नाही आहे, मी तिकडे होते तेव्हा बघायचे आणि मिळायची. ती मिरची अगदी थोड्या प्रमाणात असते. त्याच्यामध्ये चण्याची डाळ, उडदाची डाळ या डाळी असतात आणि त्याचसोबत काही खडे मसाले असतात. या मसाल्यामध्ये, खड्या मसाल्यांमध्ये दालचिनी असते, काळी मिरी असते, धणेसुद्धा थोडेसे जास्त वापरले जातात, पण अगदी सगळे खडे मसाले याच्यामध्ये वापरले जात नाहीत. याचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे तर ऑलरेडी मी बनवलेला आहे. इतका अप्रतिम मसाला होतो सांगते, तिथली ऑथेंटिक रेसिपी मी शिकून आली आहे बरं का, त्यामुळे तुम्ही बघू शकता. या सगळ्याच्या लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि हा मसाला डाळी वापरून केला असतो, म्हणजे याच्यात तेल वगैरे वापरलं जात नाही.
तर डाळी कोरडाच भाजला जातात, त्यामुळं हा टिकतोसुद्धा अगदी चांगला आणि डाळींचा वापर केल्यामुळं सांबराला दाटसरपणासुद्धा अगदी छान येतो. आणि रस्समचा मसाला म्हणाल ना तर रस्समचा मसाला हा अगदी सांबार मसाल्यासारखाच असतो, फक्त थोडाफार म खड्या मसाल्यांचं प्रमाण बदलतं. तुम्हाला जर रस्सम भातावर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, रस्सम पावडरसहित रस्सम कसं बनवायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. आणि हा मसाला म्हणजे हे दोन्ही मसाले अगदी तिकडे आपण कसा कांदा लसूण मसाला किंवा आपला पद्धतीचा पारंपरिक मसाला करतो तसं तिकडे अगदी तीन तीन महिन्यासाठी हा मसाला करून ठेवला जातो. सांबारमध्ये सांबार मसाला आणि रस्सममध्ये रस्सम पावडर वापरली जाते. आता मसाल्यांचा नववा प्रकार म्हणजे किचन किंग मसाला किंवा तुम्ही बाजारामधनं पनीरचे मसाले आणतात ना ते मसाले. तर या मसाल्यांमध्ये आपण जर बघायला गेलं ना, आपण बाजारातनं शक्यतो गरम मसालासुद्धा भाजीला वापरू शकतो, पण जर तुम्ही किचन किंग मसाला किंवा पनीरचे मसाले वापरले तर भाजीला अजून चांगली चव येते, कारण या मसाल्यांमध्ये खडे मसाले थोडे वापरले जातात पण धण्याचा वापर जास्त होतो, कारण धनेपूड जी आहे ना ती भाजीला चव चांगली आणते, त्यामुळे या मसाल्यांमध्ये धने जास्त वापरले जातात, खडे मसाले बॅलन्स वापरले जातात. आणि यासोबतच हा गरम मसाला झाला आणि यासोबतच त्याच्यामध्ये कांदा आणि लसणाची पावडरसुद्धा वापरली जाते, कधी कधी टोमॅटोची सुद्धा पावडर केली जाते. कांदा लसूण टोमॅटो मशीनमध्ये किंवा उन्हामध्ये सुकवले जातात. आता डेफिनेटली ब्रँडेड जर मसाला असेल तर मशीनमध्ये सुकवतात आणि त्याच्या पावडरी या मसाल्यामध्ये मिसळलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला ते चवीला चांगलं लागतं. तर किचन किंग मसाला किंवा कुठलाही पनीर मसाला वगैरे तुम्ही बाजारातून आणताय आणि वापरताय तो कुठल्याही पंजाबी भाज्यांना किंवा नॉर्थच्या भाज्यांना किंवा तुम्ही पनीरच्या भाज्यांना वापरू शकता. आता मसाल्याचा दहावा प्रकार ते म्हणजे येसूर मेथकूट मसाला. बऱ्याच जणांना येसूर जो मराठवाड्यातला मसाला आहे ना, म्हणजे मलाही हे कन्फ्युजन आधी व्हायचं, येसूर मराठवाड्याचा जो मसाला आहे तर त्याच्यामध्ये आणि येसूरमध्ये मला कळायचंच नाही की नक्की काय आहे, कारण येसूर मेथकूट हे जे बनवलं जातं ना याच्यामध्ये मिरची, खडे मसाले आणि डाळींचा वापर जास्त होतो. हा खरं तर मसाला म्हणण्यापेक्षा एक येसूर मेथकूट म्हणू शकतो, तिकडे बरेच जण मेथकूट म्हणतात आणि हा मेथकूट किंवा हे भाजीला दाटसरपणा आणण्यासाठी वापरलं जातं. जे पुणेरी मेथकूट असतं किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे मेथकूट केलं जातं ते आपण भातावर किंवा पोह्यांवर असं पसरून खातो, पण जे येसर मेथकूट असतं की नाही तर ते भाज्यांना दाटसरपणा येण्यासाठी वापरलं जातं.
मसाल्यांचा अकरावा प्रकार मालवणी मसाला. तर व्हिडिओ करत असताना काही तांत्रिक अडचण आल्यामुळं इथं मी ही स्लाइड ॲड करते. मालवणी मसाला ज्यामध्ये आपण अगदी कांदा लसूण मसाला करतो ना तसंच सगळे जिन्नस वापरले जातात, फक्त कांदा आणि लसूण वापरला जात नाही, त्याचसोबत आलं आणि कोथिंबीरसुद्धा वापरलं जात नाही. भरपूर प्रमाणामध्ये गावठी किंवा शंकेश्वरी मिरची वापरून बऱ्यापैकी सगळ्या प्रकारचे खडे मसाले, हळकुंड, खोबरं वापरून हा मसाला तयार केला जातो. चवीला तिखट झणझणीत असून सर्व प्रकारच्या मालवणी किंवा कोकणी व्हेज नॉनव्हेज पदार्थांसाठी आपण वापरू शकतो. तसंच मालवणी चिकन, फिश फ्राय किंवा फिश करी, मासे करायचे असतील, सुकी मासळीचं कालवण करायचं असेल तर त्यासाठी हा वापरता येतो.
तर अशा प्रकारे आज आपण इथं वेगवेगळे मसाले कुठल्या भागातले असतात, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रमाण कसं असतं ते बघितलं. काही व्हिडिओज मी इन डिटेल त्याच्या रेसिपीज शेअर केल्या आहेत. या सगळ्यांच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आणि I hope की तुम्हाला हे सगळं ऐकल्यानंतर तुमचं मसाला कसा वापरायचा हे कन्फ्युजन दूर झालं असेल. पण मला एकच सांगायचं की जे ते मसाले त्या त्या गोष्टीसाठी बनवले असतात त्यालाच वापरा. कधी कधी एक्सेप्शनल चालतं की पावभाजी मसाला बटाट्याच्या भाजीमध्ये वगैरे वापरायला, आलू गोबीची असते ना त्याच्यासाठी, पण पारंपरिक मसाले शक्यतो मिक्स नाही करायचे. तर अशा प्रकारे आज हा व्हिडिओ बनवला. बऱ्याच रिक्वेस्ट येत होत्या म्हणून जवळपास तीन चार महिन्यापासून मला ही रिक्वेस्ट येत होती. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही इतके सगळे मी आता भागातले मसाले सांगितले ना, तुम्ही कोणत्या भागातून आहात हे मला लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका छान छान आणि वेगळ्या टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.